सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 39 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज 14 फेब्रुवारी आणि कॉलेजमध्ये तर खूपच रंगीत संगीत वातावरण होतं. कोण कोणाला प्रपोज करणार, कोण कोणाची व्हॅलेंटाईन होणार, कितनों का काम बनेगा और कितनों का काम बिघडेगा, कोण कोणाच्या हृदयाची क्वीन होणार आणि कोण कोणाचं हृदय पायदळी तुडवणार आणि किती जण आज देवदास होणार, त्यांच्या तुटलेल्या हृदयाचे तुकडे गोळा करून किती जण रडणार, याच्या जोरदार चर्चा रंगल्या होत्या. जे गेले काही महिने, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्षसुद्धा एकमेकांवर प्रेम करत होते पण व्यक्त होण्याची हिंमत नव्हती केली, ते आज सगळे व्यक्त होणार होते. काही मुलांनी तर मुलींसाठी महागडे गिफ्टसुद्धा खरेदी केले होते. रात्रभर जागून जागून आरशासमोर तिला प्रपोज करण्याची तयारी केली होती. पण आर्यन आणि स्वीटी मात्र शांत होते. त्या दोघांकडे मात्र सगळा शुकशुकाट होता. गेले आठवडाभर rose day, chocolate day, hug day, kiss day असलं काय काय चाललं होतं. त्याच्या चर्चा कानावर यायच्या, पण ते दोघेही त्या भानगडीत पडत नव्हते. आणि रीना स्वीटीला म्हणाली, ए दिव्या, तू का गं अशी सॅड सॅड आहेस? तू अशी कशी राहू शकतेस यार? अगं सगळीकडे किती रोमॅन्टिक वातावरण आहे, बघितलंस का तू? आणि तू सतत अभ्यास आणि अभ्यास, तुला दुसरं काही सुचतच नाही. आणि स्वीटी तशीच पुस्तकात डोकं घालून म्हणाली, Reena, I am not interested. हे सगळं मूर्खपणाच आहे आणि हे दिवस फक्त अभ्यास करण्याचेच आहेत आणि मी तेच करते. रीना म्हणाली, आता यात काय मूर्खपणा आहे? आपलं प्रेम तर व्यक्त केलं पाहिजे ना? आणि प्रेम या वयात नाही करायचं तर कधी करायचं? स्वीटी म्हणाली, प्रेम तर व्यक्त केलं पाहिजेच गं, पण त्याला या सगळ्या दिखाव्याची काय गरज आहे? खरं प्रेम तेच असतं जे मनात ठेवलं जातं आणि ते मनापासून केलं जातं. हे फूल, चॉकलेट, गिफ्ट मला या असल्या उथळ उथळ गोष्टी आवडत नाहीत आणि दिखाऊपणा आवडत नाही. प्रेम तर ते असतं जे डोळ्यातून केलं जातं, मनापासून केलं जातं. ज्या प्रेमात शब्दाची काहीच गरज नसते. आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याला ते आपोआप समजावं आपल्या डोळ्यातून, असं स्वीटी भान हरवून बोलत होती प्रेमाविषयी. आणि रीना म्हणाली, दिव्या इकडे बघ आणि मला खरं खरं सांग, तुला असला दिखावा करायला आवडत नाही आणि खरं प्रेम हे मनात ठेवायचं असतं असंच तू आत्ता म्हणालीस, आणि तुला तर हे सगळं आवडत नाही, मग इतकं सगळं कसं माहीत तुला? तू तर प्रेमाची डेफिनेशन पूर्ण बदलून टाकलीस. म्हणजे तू कोणावर प्रेम करतेस का? तशी स्वीटी तिच्या अचानक रीनाकडून आलेल्या या प्रश्नानं गडबडली आणि म्हणाली, ना नाही नाही, छे, काहीतरीच काय बोलतेस हे तू, मला कुठे वेळ आहे असलं काही करायला. आणि रीना म्हणाली, ओ कमॉन दिव्या, तुझं आत्ताच बोलणं ऐकून मला तुझ्यावर डाऊट येतोय. ए सांग ना मला, कोण आहे तो जो तुझ्या मनात आहे? आणि स्वीटी तिला झटकत म्हणाली, रीना शटाप यार, असं काहीच नाही.
असं म्हणून स्वीटीने तिच्या डोळ्यासमोर तिची नोट्स पकडली. रीना तरीही तिचा पिच्छा सोडतच नव्हती. आणि ती म्हणाली, दिव्या, प्रेम राहू दे, पण कोणीतरी आवडलं आहे का गं तुला? प्रेम ही नंतरची स्टेप आहे, त्या अगोदर आपल्याला ती व्यक्ती आवडावी लागते. सांग ना, तुला आवडतंय का कोणी? असं कधी होणारच नाही की तू एकालाही लाईक करत नाही. आणि स्वीटीने तिची नोटबुक तिच्या डोक्यात मारली आणि निक्षून म्हणाली, नाही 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 रीना, तू मॅड आहेस, माझा पिच्छा सोड. आणि रीना म्हणाली, ओके, आता तू इतकंच सांगतेस तर नसेल तुझ्या मनात कोणी, पण कोणाच्या तरी तू मनात असली तर काय करशील? स्वीटी म्हणाली, अजिबात नाही, मी कोणाच्या मनात नसणार, कारण मी कधीच कोणाला तशा हिंट दिलेल्या नाहीत. आणि रीना म्हणाली, तू तशीच आहेस, एक नंबरची पडाखू, आणि तुझ्यासारख्या पुस्तकी किड्यासोबत कोण प्रेम करणार? आणि तू तर कोणाकडे लक्षही देत नाहीस. ए पण दिव्या, मी तुला माझ्या मनातलं सांगू का? मला खूप मनापासून वाटत होतं आर्यनला व्हॅलेंटाईन डे विश करावं. मग स्वीटी तोंड वाकडं करून म्हणाली, मग करायचं ना, का थांबलीस? आणि रीना म्हणाली, अगं त्याला राग आला तर, तो चिडला तर, म्हणून गप्प बसले. आता जितका बोलतो तितकाही बोलायचा नाही तो. तसेही आता त्याचे थोडेच दिवस कॉलेजमध्ये शिल्लक राहिले आहेत. आणि स्वीटी तोंड वाकडं करून मनात म्हणाली, त्याला कशाला राग येईल, त्याची व्हॅलेंटाईन तर आधीपासूनच ठरलेली आहे ना, आणि ती इथे नाही म्हणजे फोनवर तर तिला विश करणारच तो, किंवा ती जर ये म्हणाली ना आत्ताच्या आत्ता तर उडूनसुद्धा चंदीगडला जाईल तो. पण जाऊ दे ना स्वीटी, तू कशाला त्याचा विचार करतेस, एकदा ठरवलं ना त्याला डोक्यातून काढायचा तर काढायचा. असं म्हणून तिने पुन्हा पुस्तकात डोकं घातलं. आता आर्यन तिच्याच क्लासरूम शेजारून निघाला होता आणि त्यानं तिला खिडकीतून पाहिलं आणि थोडीशी भुवई उंचावून म्हणाला, आज नाही आला वाटतं फोन बेस्ट फ्रेंडचा व्हॅलेंटाईन डे विश करायला. संध्याकाळी येईल ना, इथे कुठे इतक्या माणसात बोलणार ती लाडात येऊन बच्चा शोणा करत. इथे मात्र अभ्यासाचा आव आणते, समोरच्या माणसाकडे साधं नजर उचलूनही बघत नाही. खूपच स्मार्ट आणि सिन्सिअर असल्यासारखं दाखवते. उगीच तिला त्या दिवशी पडताना वाचवलं, तोंडाचा नक्षा बिघडून गेला असताना तोंडावर आपटून मग कळलं असतं तिला. आणि रीना पुन्हा तिचा पिच्छा न सोडता म्हणाली, ए सांग ना गं दिव्या, तुला कोण आवडतो? त्याशिवाय तू मनापासून इतकी प्रेमाविषयी बोलणारच नाही. तुला तो बास्केटबॉलचा नॅशनल प्लेअर आरव आवडतो ना? अगं मी पण काय तुला विचारत बसले, मला नक्की खात्री आहे की तोच तुला आवडत असणार. तुम्ही दोघे खूप क्लोज आहात ना? आणि आरवचं नाव ऐकलं आणि स्वीटी चकित झाली आणि हसून म्हणाली, रीना तू पण ना मॅड आहेस, आता गप्प बस. आणि तिला हसताना पाहून आर्यनने सुद्धा कान टवकारले आणि म्हणाला, ती हसते याचा अर्थ मला त्या दोघांवर आलेला डाऊट खरा आहे. आणि मग रीना म्हणाली, बघ तू हसते याचा अर्थ मी खरं बोलत आहे, तो तुझा बेस्ट फ्रेंड आहे ना? स्वीटी आणखीन हसून म्हणाली, हो आहे तो माझा बेस्ट फ्रेंड.
आम्ही दोघे एकमेकांना सगळं शेअर करतो. एकमेकांना हक्कानं ओरडतो, चिडतो, रुसतो. आणि रीना म्हणाली, मग बास ना आता, आणखीन काय पुरावा हवा? कोणत्याही नात्याची सुरुवात मैत्रीनं होते. आणि आर्यन पुन्हा निराश होऊन मनात म्हणाला, रीना is right. कोणत्याही नात्याची सुरुवात ही फ्रेंडशिपनं होते आणि मी आणि मिस सुभेदार या जन्मात तरी फ्रेंड होणं शक्य नाही. आणि इतक्यात पाठीमागून मॅक आला. आर्यनच्या पाठीवर त्यानं थाप टाकली आणि म्हणाला, काय बघतोस? आणि आर्यन म्हणाला, नथिंग, काही नाही. आणि हा सँडी कुठं गेला? तू आणि तो सोबत येणार होता ना? मॅक हसून म्हणाला, तो तर खुशीला प्रपोज करायला गेला आहे. आणि आर्यन शॉक झाला आणि म्हणाला, what? Sandy आणि प्रपोज करायला गेला? मॅक म्हणाला, हो. अरे गेली 1.5 वर्ष धडपडतोय आणि तिच्यावर मरतोय, पण आजचा मुहूर्त त्याने सोडायचा नाही असं ठरवलं. आर्यन म्हणाला, वाव, that's great news. पण काय रे, खुशी त्याला हो म्हणेल का? मॅक म्हणाला, नक्कीच हो म्हणेल. तीही त्याच्यासोबत कित्येक वेळा डेटवर गेली आहे. दोघं सोबत फिरले आहेत. एकमेकांना ते चांगलंच ओळखतात. आणि आर्यन, विशेष म्हणजे सँडी तिला खूप वर्षापासून लाईक करतो, पण प्रेम मात्र आत्ता करायला लागला आहे तो तिच्यावर. आणि आर्यन खुश होऊन म्हणाला, that's really nice. मग दोघेही बोलत बोलत गार्डनमध्ये आले आणि आर्यन म्हणाला, आता तो येईपर्यंत आपण कुठे जाऊया नको, त्याची गुड न्यूज ऐकायला इथेच थांबू. पण मला सांग आर्यन, तुला नाही का रे कोणी आवडली आजपर्यंत? की असं आहे कोणीतरी तुला आवडली आहे आणि ती फक्त तुझ्या मनात आहे आणि आम्हाला माहीत नाही? असं मॅक म्हणाला. आणि आर्यन त्याला झिडकारत म्हणाला, नो नो वे, मला असल्यात जराही इंटरेस्ट नाही. मॅक म्हणाला, तुला इंटरेस्ट नाही की तुझ्या घरच्यांना चालत नाही? कारण तुझे डॅड खूप स्ट्रिक्ट आहेत ना? आर्यन म्हणाला, नाही मॅक, माझे मम्मी आणि डॅड फॉरवर्डेड विचाराचे आहेत. त्यांचं स्वतःचंच लव्ह मॅरेज आहे, त्यामुळे ते मला अडवणार नाहीत. आणि मॅक म्हणाला, पण मला खूप आश्चर्य वाटतंय आर्यन की तू इतका गुड लुकिंग, हँडसम आहेस, स्मार्ट आहेस, इतक्या मुली तुझ्या मागे लागल्या तरीही तू एकीलाही हो म्हणाला नाहीस आणि तुझ्या मनात एक पण मुलगी नाही आजपर्यंत. मी तर अशी कल्पना केली होती की आज तू बहुतेक कोणाला तरी प्रपोज करशील. आणि आर्यन म्हणाला, शटअप मॅक, असं काहीही नाही. मॅक त्याला कोपर मारत म्हणाला, मग त्या दिवशीची ती स्टेटसवाली कोण होती? खूपच क्लोज क्लोज उभा होता तुम्ही दोघे. आर्यन म्हणाला, Mac, she is just my friend, okay? ती फक्त माझी एक चांगली मैत्रीण आहे आणि मला माझी फ्रेंड ही फ्रेंड म्हणूनच हवी आहे शेवटपर्यंत. आणि मॅक खूप एक्सायटेड होऊन म्हणाला, ओ या, इसका मतलब दुसरी कोणीतरी आहे जी तुझ्या मनात आहे, राईट? सांग ना आर्यन, कोण आहे ती लकी गर्ल जी तुझ्या मनात आहे? आणि आता आर्यन थोडा शांत झाला. त्याला पुन्हा स्वीटीसोबतचे ते सुंदर क्षण आठवायला लागले आणि तो मनातच म्हणाला, काश मी हे बोलू शकलो असतो की माझ्या मनात कोण आहे, तर किती बरं झालं असतं.
पण आता या गोष्टीचा काहीच उपयोग नाही. बहुतेक तिला तो आवडतो. मग आर्यन मॅकला म्हणाला, माझं जाऊ दे, तुझं सांग, तुला नाही का कोणी आवडली? मॅक म्हणाला, खूप ट्राय केला रे, पण अजून कोणी पसंत पडली नाही. आता बहुतेक लग्नच होईल डायरेक्ट माझं. आता इतक्यात रीना आणि स्वीटी तिकडून आल्या आणि सँडीसुद्धा तिथे खूप रागारागात आला आणि त्याच्यामागे थोड्याच वेळात खुशीसुद्धा आली आणि सँडीला खूप बोलायला लागली आणि दोघांची तिथेच भांडणं सुरू झाली. सगळेजण त्यांच्याभोवती उभा होते. मॅक म्हणाला, सँडी अरे काय झालं? आणि सँडी चिडून म्हणाला, या मुली सेल्फिश असतात, एक नंबरच्या स्वार्थी, आणि आपण मूर्ख असतो जे यांच्या नादी लागतो. इतके दिवस इतके महिने मी हिच्या मागे उगीच वेळ घालवला असं मला वाटतं. हिच्यासाठी काय नाही केलं मी, आणि आत्ता ही म्हणते की हिचं माझ्यावर प्रेम नाही. आर्यन तुला माहीत आहे का, अरे हसली ती मला, मी माझं प्रेम व्यक्त केलं तर. आणि खुशी चिडून म्हणाली, हे बघ सँडी, मी तुला म्हणाले नव्हते मला एंटरटेन कर, तू स्वतः माझ्या मागे लागला होता म्हणून मीही तुला वेळ देत होते. माझं प्रेम तुझ्यावर नाही, तर मी दुसऱ्याच मुलाला लाईक करते, समजलं? आणि सँडी चिडून म्हणाला, मग माझ्यासोबत करत होतीस ते काय होतं? तू माझ्यासोबत डेटवर येत होतीस, फिरत होतीस. आणि खुशी खांदे उडवत म्हणाली, तो फक्त टाइमपास होता डफर, तू त्याला प्रेम समजला, त्याला मी काय करू? आणि हे ऐकून आर्यन आणि स्वीटी शॉक झाले. आता खुशी तिथून निघून गेली आणि आर्यन सँडीला समजावत म्हणाला, सँडी सोड ना यार, या मुली खूप सेल्फिश असतात. असं म्हणून आर्यन स्वीटीकडे पाहिलं आणि स्वीटी तिथून रागात निघून गेली आणि मनात म्हणाली, हा मला सेल्फिश म्हणाला का? सेल्फिश तर तो आहे, तो फक्त स्वतःच्या मनाचा विचार करतो, इतरांच्या मनाचा विचार तर त्याच्या डोक्यात येतच नाही. मग कॉलेज सुटलं, सगळे घरी गेले. खुशीनं सँडीसोबत केलेलं वर्तन आर्यनच्या डोक्यातून जात नव्हतं. किती वाईट वाटतं जेव्हा एखाद्या मुलीला आपण खूप दिवसापासून लाईक करतो आणि ती अचानक अशी इतरांचा हात पकडते आणि आपल्याला झिडकारते, असं म्हणून आर्यन सॅड होता. त्यानंतर त्याच्या इमोशन्स अजून स्वतःला सुद्धा सांगितल्या नव्हत्या, तरीही तो इतका विचार करत होता. आणि थोड्या वेळात आर्यनला परीचा मेसेज आला, हॅप्पी व्हॅलेंटाईन डे चिकू. आर्यन थोडा हसला, त्यानंही तिला रिटर्न विश केलं, सेम टू you baby. आणि परी खूप खुश झाली. तिला तर धाकधूक वाटत होती की तिने त्याला असा मेसेज पाठवल्यावर त्याला काय वाटेल, पर आर्यनने हे लाईटली घेतलं आणि सोडून दिलं. आणि त्याचवेळी त्याचं बोट स्वीटीच्या व्हॉट्सअप अकाउंटवर गेलं. त्यानं ते ओपनसुद्धा केलं. स्वीटी ऑनलाईन होती. रिया आणि कुणालसोबतचा डीपीचा तिचा फोटो त्यानं एकदा पाहिला आणि तिला शुभेच्छा द्याव्यात का व्हॅलेंटाईन डेच्या असं त्याला वाटलं आणि त्याच्याही नकळत तो मेसेज सेंड झालासुद्धा. पण आर्यनने पुन्हा तो डिलीट केला आणि पुन्हा म्हणाला, आर्यन का तिचा इतका विचार करतोस? खुशी जशी सँडीला हसली त्याच्या इमोशन्सवर, तशी तीसुद्धा तुझ्या इमोशन्सवर हसेल कदाचित. आधीच तुला चिडवण्याची एकही संधी ती सोडत नाही, असं म्हणून त्यानं मोबाईल ठेवून दिला. आणि स्वीटीनं पाहिलं आणि तो मेसेज ओपन करून पाहिला तर तो मेसेज डिलीट झालेला होता. आणि तिने पुन्हा तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, बहुतेक त्याच्या बेस्ट फ्रेंडला मेसेज पाठवायचा असेल, चुकून माझ्याकडे आला आणि म्हणून त्यानं डिलीट केला असेल. मग आता स्वीटीनंही रियाला आणि कुणालला स्वतः व्हॅलेंटाईन डेच्या दरवर्षीप्रमाणे शुभेच्छा दिला. कारण प्रेम हे कोणावरही करतो ना आपण, आईवर, वडिलांवर, बहिणीवर, भावावर, मित्रावर, मैत्रिणीवर. प्रेमाला विशिष्ट अशी मर्यादा नसते. आणि ती म्हणाली, मम्मी आणि डॅड तुम्ही का नाही साजरा करत तुमचा हा दिवस, आणि ॲनिव्हर्सरीसुद्धा तुम्ही साजरी का करत नाही? कुणाल तिला म्हणाला, बेटा याच दिवशी तुझ्या मम्मीची आई देवाघरी गेली आणि तिला तिची खूप आठवण येते, म्हणून हा दिवस आम्ही साजरा करत नाही. आणि स्वीटी म्हणाली, ओके डॅड, असं आहे का? पण मामाचीसुद्धा आईच होती ना ती, मग मामाला का फरक पडत नाही? ते कसे हॉटेलमध्ये जाऊन साजरा करतात व्हॅलेंटाईन डे. आता हे ऐकून रियाच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. कुणाल मात्र थोडा घाबरला. कितीतरी वेळा हा प्रश्न विचारला होता रियानं अर्जुनला, कुणालला, की अर्जुनला आईची आठवण का येत नाही? पण तन्वी, कुणाल अर्जुनच्या बाजूनं बोलायचे आणि काहीतरी उत्तर द्यायचे. मग रियासुद्धा शांत व्हायची. आता तन्वी आणि अर्जुन आर्यन आणि आर्याला सांगून हॉटेलमध्ये निघाले आणि आर्यन त्या दोघांना म्हणाला, enjoy your day dad. Tanvi आता काहीच नाही बोलली. तिच्या तर जीवावर आलं होतं असं मुलांना सोडून जायचं. पण हा अर्जुन पण ना काहीच ऐकत नाही, खूप हट्टी आहे. नाही गेली तर उचलून नेईल मुलांदेखत मला, असं म्हणून ती गुपचूप बाहेर गेली. आणि अर्जुनने आर्यनला डोळा मारला आणि म्हणाला, टायगर टेक केअर, प्रिन्सेसची काळजी घ्या. आणि ते दोघे निघाले. आणि आता इकडे अहुजानं MD खन्नाला फोन केला आणि म्हणाला, मिस्टर खन्ना, तो अर्जुन देसाई तिकडे व्हॅलेंटाईन डे साजरा करतोय त्याच्या क्वीनसोबत, आणि आपण मात्र इथे हातावर हात ठेवून बसायचं का? त्याला धडा कधी शिकवायचा आहे? खन्ना म्हणाला, मिस्टर अहुजा, तुम्हाला काही सुचत असेल तर तुम्ही सांगा, मी तर पूर्ण ब्लँक झालो आहे. अहुजा म्हणाला, एक प्लॅन आहे माझ्या डोक्यात, पण रक्कम खूप मोठी लागणार आहे. तुम्ही तयार असाल तर आपण तो प्लॅन वर्क करूया. खन्ना म्हणाला, काय प्लॅन आहे सांगा तरी. अहुजा म्हणाला, आता कोणता मोहरा उचलायचा नाही किंवा वजीर उचलायचा नाही, तर डायरेक्ट बादशाहला टार्गेट करायचं. खन्ना म्हणाला, म्हणजे डायरेक्ट अर्जुन देसाईला उडवायचं? अहुजा म्हणाला, येस. आणि यावेळीला कोणत्याही चिल्लर पार्टीला ही सुपारी द्यायची नाही, तर एक प्रोफेशनल किलर निवडायचा ज्याच्याकडून काहीच चूक होणार नाही. आणि MD खन्नानं त्याचा प्लॅन आवडून ग्रीन सिग्नल दिला. आता इकडे स्वीटीच्या रूममध्ये रिया आली. स्वीटी झोपायची तयारी करत होती आणि रिया म्हणाली, स्वीटी खूप दिवस झालं आर्यनचा फोनसुद्धा आला नाही, तो घरीसुद्धा आला नाही. तो कॉलेजमध्ये तरी येतो ना गं? स्वीटी म्हणाली, मम्मी मी कशाला बघत बसते त्याला, येत असेल ना. आणि आजकाल तो खूप बिझी राहायला लागला आहे, तुझी आठवण त्याला कशाला येईल? रिया म्हणाली, बरोबर आहे तुझं, फायनल इयर आहे ना त्याचं कॉलेजचं, त्याचा स्टडी करत असेल तो, खूपच हुशार आहे ना आर्यन. आणि स्वीटी तोंड वाकडं करत म्हणाली, हो खूपच हुशार आहे तुझा आर्यन, कसला स्टडी करतोय राम जाणे. आता इकडे एका 7 स्टार हॉटेलमध्ये अतुलने अर्जुन आणि तन्वीसाठी रूम बुक केली होती. रूम खूप आलिशान होती, खूप सुंदर सजवलेली होती. रूमभर रेड रोज आणि त्याच्या पाकळ्या पसरून ठेवल्या होत्या. रेड बलून, रेड कार्पेट, खिडकीचे पडदेसुद्धा रेड. आणि तन्वीला अर्जुनने रेड साडी गिफ्ट केली होती आणि तो स्वतःसुद्धा रेड ड्रेसमध्येच तिच्यासमोर उभा होता. आणि हे सगळं पाहून तर तन्वीला त्यांच्या पहिल्या व्हॅलेंटाईन डेची आठवण आली. तेव्हाही त्यानं असंच तिला किडनॅप करून सगळं रेड रेड करून टाकलं होतं, कारण प्रेमाचा रंग रेड असतो ना म्हणून. आणि रेड साडीत तर तन्वी खूप हॉट दिसत होती. आणि अर्जुननं हळूहळू आवाजात म्युझिक ऑन केलं आणि त्यानं तिच्यासमोर त्याचा हात केला आणि त्यानं तिला डोळा मारला. मग तिनं लाजून हसूनच त्याच्या हातात हात दिला आणि आय हाय, तिची ही स्माईल किलर स्माईल होती, एकदम लाजवाब. आणि काय ब्युटिफुल दिसत होती ती. या वयातसुद्धा 25शीतल्या तरुणीला लाजवेल इतकी चीर तरुण दिसत होती तन्वी. अर्जुन तिच्यासाठी आजही पहिल्या दिवशी होता तितकाच दिवाणा होता. याच्या मागचं कारण म्हणजे अजूनही तिची थोडीही कमी न झालेली ब्युटी हेच कारण होतं. मग त्यानं तिच्या कमरेत हात घातला आणि तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तशी त्यानं तिला खूप जवळ खेचली. तिची छाती त्याच्या छातीवर प्रेस झाली. मग ती थोडी मागे सरकली आणि गाणं सुरू झालं. मैं सांस लेता हूँ तेरी खुशबू आती है, एक महका महका सा पैगाम लाती है, पल पल दिल के पास तुम रहती हो. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बघत होते आणि पुन्हा एकमेकांच्या प्रेमात पडले. आता तन्वीसुद्धा हे नाकारू शकत नव्हती की तिला हे सरप्राईज आवडत नाही. तिलासुद्धा मनापासून हे खूप आवडायचं. मग कोणाचीही लाज न बाळगता लोक काय म्हणतील असले फालतू विचार अर्जुन सर करतच नव्हते. दुनिया गई भाड में. आणि इतकी मोठी मुलं झाली तरीही न संकोच करता तो तिला हट्टान हॉटेलवर घेऊन यायचा, कारण उद्या मुलं मोठी झाल्यावर हेच सगळं करणार आहेत. त्यामुळे अर्जुन खूप रिलॅक्स आणि ओपन माइंडेड होऊन पहिल्यापासून मुलांसोबत राहत होता. त्याला इतके टेन्शन, इतके व्याप होते आणि आयुष्यात येणाऱ्या आनंदाचे हे असे क्षण त्याला मिस करायचे नव्हते. मग डान्स करत करतच त्याने तिला अलगद मिठीत घेतलं उचलून आणि गुलाबांच्या पाकळ्यांनी सजवलेल्या बेडवर तिला झोपवली. पुन्हा दोघेही एकरूप होऊन एकमेकांच्या मिठीत झोपले. आता इकडे आर्यनला अजिबात झोप येत नव्हती. तो खिडकीतून बाहेर पाहत होता आणि स्वीटीही झोपली नव्हती. ती तिची डायरी घेऊन बसली होती आणि आजच्या सगळ्या सॅड मेमरीज ती खूपच सॅड फेस करून लिहित होती. गेले काही दिवस ती अशीच उदास होती. रियाला मात्र त्याचं कारण कळत नव्हतं, पण तिचं नक्कीच काहीतरी बिनसलं आहे हे समजलं तिला.
आता लवकरच तिचा बर्थडे येणार होता. बहुतेक अभ्यासाचं टेन्शन असेल म्हणून रियानं जास्त विचार केला नाही. रिया कुणालशी याबाबत बोलली. कुणाल म्हणाला, अगं अभ्यासाचं टेन्शन असणार आहे, दुसरं काय तेव्हा. आणि एकदा का तिची एक्झाम झाली की आपण सगळे मस्त पिकनिकला जाऊया आपल्या लोणावळ्याच्या फार्म हाऊसवर, ठीक आहे ना? मग सगळ्यांचाच मूड ठीक होईल. स्वीटी आणि आर्यनसुद्धा एक्झाममधून फ्री होतील आणि त्यांनाही तेवढीच रिफ्रेशमेंट मिळेल. आणि रिया म्हणाली, ठीक आहे. मग व्हॅलेंटाईन डे तर संपला. अर्जुन सर पुन्हा फ्रेश झाले वर्षभरासाठी आणि USC client mister जॅकसोबत त्यांची डीलसुद्धा सक्सेसफुल झाली. मुलांच्या एक्झाम सुरू झाल्या आणि आणखीन 2 पेपर शिल्लक होते आणि मध्येच होळी आली. आणि होळी म्हटलं की कोणीच नाही म्हणू शकत नाही सेलिब्रेट करायला. तन्वीने तिच्या गार्डनमध्ये होली सेलिब्रेशनची तयारी करायचं ठरवलं. तिने सगळ्यांना इन्व्हाइट केलं. विवेक, अस्मिता, अतुल, नेहा, रिया, कुणाल, त्यांची मुलं आणि मुलांचे सगळे फ्रेंड्स. आणि इकडं खन्ना आणि अहुजासुद्धा प्लॅन करत होते. आणि अहुजा म्हणाला, यावेळी अर्जुन देसाईच्या घरात सप्तरंगी होळी साजरी न होता फक्त खून की होली साजरी होणार आणि तिचा रंग असेल फक्त रेड. अर्जुन देसाईच्या रक्ताचा रंग रेड. असं म्हणत दोघेही खूप खुनशी प्रकारे हसत होते.